आम्ही पवारसाहेबांना हीच विनंती करते की तुम्ही थांबा, तुमच्यामुळे निदान आम्ही तर काम करू शकू, ग्रामीणमधले शिवसैनिक एकत्र राहतील. त्यामुळे आम्ही त्यांना विनंती करतोय की त्यांनी तो राजीनामा मागं घ्यावा. त्यांनी नाही घेतला मागं तर आम्हालाही आम्ही राजीनामा देण्याशिवाय दुसरा पर्याय पक्षानेच आमच्याकडे सोडलेला नाही. पण हे अचानकच सगळ्या गोष्टी घडल्या, काही कल्पना नाही. एक 2-3 महिने झाले ही विषय थंडावला होता आणि अचानकच काय झालं माहीत नाही, काय बदल झाला की अचानक निवडच जाहीर झाली म्हणून आम्हाला कळालं. त्यामुळे आम्हाला कुणालाच आता जर पवारसाहेब एवढे वर्ष काम करून जर त्यांना विचारणा होत नसेल तर आम्ही तर साधे सैनिक आहे, आम्हाला कोण विचारणार?
नाही, शिवसैनिक याकडं कुठलंही म्हणजे कुटुंबातले एक गैरसमज आहे, ह्याच्या पलीकडे दुसरं काही नाही आहे. माझी उलट माध्यमांना विनंती असेल, आमच्यात कुठल्याही प्रकारची नाराजी, कुठल्याही प्रकारचं काही नाही, कारण आम्ही सर्व शिवसैनिक मातोश्रीच्या आदेशानं काम करतोय आणि जेव्हा मातोश्रीचा आदेश येतो त्याच्यानंतर आम्ही सर्व त्याचं पालन करतो.
आज आम्हाला संजय पवार साहेबांचं पहिल्यापासून आजपर्यंत आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे. त्यांनी उपनेते म्हणून ह्या पदावरती आता राजीनामा देत असं ते म्हणताय, पण त्यांनी देऊ नये अशी आमची शिवसैनिकांची भावना आहे, कारण त्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला शेवटपर्यंत लाभणार आहे. आणि ज्येष्ठ असल्यामुळं त्यांनी आज राजकीय पाठबळ त्यांचं बघता, त्यांचा राजकीय विचार करता ते चांगल्या पद्धतीने कार्यरत आहेत आता. आणि त्यांची नाराजी जी आहे त्यांनी आम्हाला आता सांगितलं की मला एक 2 दिवसाचा अवधी द्या, त्या 2 दिवसाच्या अवधीमध्ये आपण काय असेल ते निर्णय क्षमता घेऊ. पण आम्ही सर्वांनी मिळून त्यांना असं सांगितलं की साहेब, तुमच्यासारख्या लोकांच्या आम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे आणि आपण या पदावरून राजीनामा देऊ नये.
संपर्क प्रमुख कसा असावा तर जिल्हा प्रमुखांना मिळून मिसळून घेऊन जिल्हा प्रमुखाच्या जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना मिसळून घेणारा संपर्क प्रमुख असावा. असला संपर्क प्रमुख उद्धव साहेबांना ठेवू नये, अन्यथा कोल्हापूर जिल्ह्याची शिवसेना ही नामो निशाण राहणार नाही असं माझं मत आहे. एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे, आम्हाला तळमळ शिवसेनेची काय शिवसेना आहे आणि आत्ता येणाऱ्या माणसाला शिवसेनेचं काही कळत नाही, ती फक्त मर्यादित शिवसेना राहणार आहे. जिल्ह्यात कुठेही शिवसेना वाढणार नाही ही माझी खात्री आहे. फक्त संजय पवार साहेब बाबा म्हणून जिल्हापूर राहणार शिवसेना राहणार आहे, अन्यथा शिवसेना कुठेही दिसणार नाही.
मी एक सर्वसामान्य निष्ठावंत शिवसैनिक म्हणून मला हे म्हणजे आम्हाला कुठल्याच शिवसैनिकाला हा राजीनामा मान्य नाही, कारण संजय पवार साहेब पहिल्यापासून त्यांनी शिवसेना पक्ष वाढीसाठी आमच्यासारख्या शिवसैनिकांना हातभार लावला किंवा पक्ष चांगला वाढवलेला आहे. व माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून उद्धव साहेबांना एक नम्र विनंती आहे एक शिवसैनिक म्हणून की आपण लवकरात लवकर ह्यावर तोडगा काढून पुन्हा एकदा संजय पवार साहेबांच्यावर चांगली जबाबदारी देऊन जे काय घडलेलं आहे त्यात सगळ्यांचा समंजसपणा मिळून यांचे जे मतभेद जे झालेले आहेत हा कुठं तर नष्ट करून बाबा शिवसेना आमची कोल्हापूरची जशी जुनी होती, आम्हाला अभिप्रेत होती शिवसैनिकांना, तशी परत सुरू करावी ही इच्छा आहे.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.